नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी निवांत झोपलो होतो, तेवढं काय सुरू झालं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता तुम्ही म्हणशाल Dugu जाधवने एवढं गाया आल्या कुठून? चला पुढे सांगतो.
मुंह मत खोल.
रक्षाबंधन असल्यामुळं मी आणि मम्मी गेलो होतो मामाच्या घरी. मग काय लवकर उठलो, उठलं उठलं म्हटलं पहिल्यांदा नाश्ता करावा, मग चहा पेलो भो. इकडं माझी छोटी मावस बहीण झोका खेळत होती. मग मी पण गेलो मलखांब सारखं झोक्यावरती चढलो आणि म्हटलं जय मंडलिके. तेवढ्यात बाहेरून शिडीने आवाज दिला आणि म्हटली Dugu Jadhav माझा पण एक फोटो काढ. मग काढले एक फोटो.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
बरं ते जाऊ द्या, रक्षाबंधन असल्यामुळं मी आणि क्रिशाने पटकन आवरलं आणि रक्षाबंधनाची तयारी सुरू. इकडे माझे आजोबा टीव्ही पाहत होते. मग मी आणि क्रिशाने थोडा वेळ मोबाईल पाहिला. मग रक्षाबंधन सुरू झाले. मी आणि क्रिशाने चैतन्य मामाला मध्ये बसवलं. अलीबाली मावशी मग ओवाळलं मामाला, राखी बांधली. मग मम्मीने पण मामाला राखी बांधली. मग पा मामाने किती पैसे दिले.
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता.
तेवढं झाल्यावर क्रिशाने मला वावडलं आणि कार्टूनची राखी बांधली, लाडू बेडू खाला. मग मी त्याला गिफ्ट दिला.
तू जो है साथ मेरे तो डगर.
तेवढं नाना आले. मग मावशीनं आणि मम्मीने नानाला पण ववाळलं. तर मंडळी आम्ही आता गाडीला राखी बांधतो, तोपर्यंत तुम्ही Dugu Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू.